नवरात्री म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजया ची कथा. नऊ दिवसांचा समूह म्हणजे नवरात्री. मूळतः नवरात्री हा संस्कृत शब्द आहे. स्त्रीशक्तीला साजरा करणारा हा नवरात्रोत्सव संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अनेक ठिकाणी याबद्दल वेगवेगळ्या कथा आहेत. यातील एका प्रसिद्ध कथा म्हणजे असुर महिषासूर आणि शक्तिशाली देवी दुर्गा यांच्यातील युद्ध याबद्दल आहे. असे म्हटले जाते की महिषासूर याने ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी एकदा कठोर तप केले होते. ब्रह्मदेवाने त्याच्या तपस्येने प्रसन्न होऊन त्याला वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा त्याने आपल्या चातुर्याने ब्रह्मदेवाला अमृत्वाचे वरदान मागितले. ब्रह्मदेवाने त्याला एका अटीवर अमृत्व दिले. ती अट म्हणजे महिषासुराचे वध फक्त स्त्रीच्या हस्ते होऊ शकते अशी होती. स्त्रीला शक्तिहीन आणि तुच्छ समजणाया महिषासुराने आपण अमर असल्याचे मानले. कुठलीही स्त्री आपले वध नाही करू शकत असा गैरसमज घेऊन त्याने तिन्ही लोकात आक्रमण केले. पृथ्वी, स्वर्ग आणि नरक हे तिन्ही लोक त्याच्या या अत्याचाराने त्रस्त झाले होते. त्याच्या वाढत्या आक्रमणाने चिंतित सर्व देवांनी ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव यांच्याकडे आपल्या रक्षणासाठी प्रार्थना केली. ब्रह्मदेवाच्या वरदानानुसार महिषासुराचे वध केवळ स्त्रीच करू शकते, म्हणून असहाय्य देवांकडे पाहून भगवान विष्णूने महिषासुराचा पराभव करण्यासाठी एका शक्तिशाली स्त्रीची निवड करण्याचा निर्णय घेतला. यासाठी देवी पार्वतीला सर्वांनी प्रार्थना केली की त्यांनी महिषासुरापासून तिन्ही लोकांना वाचवावे. तेव्हा देवी पार्वतीने शक्तीचे रूप घेतले. पार्वतीचे नऊ रूप मिळून एकत्र शक्ती हे रूप बनते. या नऊ रूपांमध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री यांचा समावेश आहे. शक्ती म्हणजेच देवी दुर्गा. देवी दुर्गा आणि महिषासूर यांच्यातील महायुद्ध सत पंधरा दिवसांपर्यंत सुरू होते. देवी दुर्गेला भ्रमित करण्यासाठी महिषासूर आपले रूप बदलत होता. रूप बदलत असताना जेव्हा त्याने म्हशीचे रूप घेतले तेव्हा लगेच देवी दुर्गाने त्याच्या छातीत त्रिशूलने वार करून त्याचे वध केले. अशा प्रकारे महिषासुराचे वध करून माता दुर्गा महिषासुरवार्धिनी बनली. तेव्हापासून स्त्रीला शक्तीचे रूप मानले जाते. देवी दुर्गाच्या नऊ रूपांचे पूजन नऊ दिवस केले जाते. तसेच शेवटच्या दिवशी नऊ लहान मुलींची पूजा करून त्यांना जेवण भोजन दिले जाते. या नऊ कन्या म्हणजे देवीचे नऊ रूप असे मानले जाते. फार पूर्वीपासून स्त्रियांना शक्तीचे रूप मानले जाते. म्हणून शक्तीचा उत्सव म्हणजे नवरात्र. नवरात्रोत्सव हा आपल्याला अनेक महत्त्वपूर्ण संदेश देतो. स्त्री अबला नाही, तीच शक्ती आहे. हा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा संदेश आपल्याला या नऊ दिवसात मिळतो.